अंबरनाथ पूर्वीतील नवरेनगर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ यंदा आपल्या बावीसाव्या वर्षात भव्यतेने पाऊल टाकत आहे नवरात्रीच्या रंगात परंपरेसोबत समाजसेवेची छटा मिसळणं हे या मंडळाचं वैशिष्ट्य यावर्षी वैद्यकीय या शिबिर भक्तीरसात रंगलेली भजनं बालकांसाठी खास वेशभूषा स्पर्धा महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा आणि अनेक सांस्कृतिक उपक्रमाचा सुरेखमे येथे पाहायला मिळतो सामाजिक जाणीव जपत हे मंडळ दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवतं तर दुसरीकडे आकर्षक पोशाखात सजून आलेले गरबारसे तालावर थिरकतात व नवरात्रीच्या उत्साहाला देतात मंडळाचे अध्यक्ष पाटील माजी नगर अध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे संदीप तलंगे आणि पदाधिकारी मंडळी यांच्या उत्साहाने आणि नाविन्यपूर्ण कल्पकतेने नवरात्र उत्सवाला एक वेगळीच उंची लागते नवरात्रीची भक्ती समाजसेवेची नाद आणि मनोरंजनाची मेजवानी हे सगळं अनुभवायचं असेल नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव सर्वांना नमस्कार विजय महाराष्ट्र मी प्रज्ञा बनसोडे नगर नगराध्यक्ष आणि आज नवरेनगर येथे बावीस वर्ष झाले हा नवरात्री उत्सव आम्ही साजरा करतोय प्रमाणे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही हर हर एक, एक कार्यक्रम घेत असतो मेडिकल काम कॅम्प असेल किंवा महिलांसाठी हळदी कुंकू असेल किंवा महिलांसाठीच आपण देवीच्या समोरच आपण कुंकू मार्चन किंवा असे काही भजन असतील असे कार्यक्रम आपले चालूच असतात आणि सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत असतात माझी महिला आघाडी असेल आमची पुरुष मंडळी असेल सगळेजण नेहमी दरवर्षी आपल्याला सपोर्ट करतात आणि मी आणि संदीप तेलंगे दादा आम्ही सर्व मिळून हा कार्यक्रम नवरात्री उत्सव नऊ दिवसाचा साजरा करत असतो आणि आपले नवरेनगर सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष अरुण पाटील दादा असतील आ, संदीप दादा असतील आणि आपले मनोज दादा मोडक असतील खजिनदार विजय असतील रोहन रोहन धेंडे दा, दादा कोयते हे सर्वजण आपल्या इथे उपस्थित असतात आणि नऊ नऊ दिवस हे कसे जातात आम्हाला सुद्धा कळत नाही आणि नऊ दिवस खूप छान प्रकारे आम्ही ही नवरात्र उत्सव साजरा करतो Yeah. <laughs> Kırıcı ne

बातमी आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि शिवंबर न्यूज ला सबस्क्राईब करा